ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सायली परत आल्याचं समजल्यावरती चैतन्य आणि अर्जुन खूप मोठा प्लॅन करतात. इकडे आता कुसुमला सांगायचं ठरतं की सायलीला देवळात घेऊन ये, जेणेकरून अर्जुन आणि सायली या दोघांची भेट होईल. यावरती अर्जुन सांगतो, मी तर तडक मधुभाऊंच्या इथे जाऊ शकतो, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये मधुभाऊंना डायरेक्ट जाब विचारू शकतो, पण तसं मला करायचं नाही आहे. असं म्हणत इकडे आता तो सांगायला लागतो की सायलीला तू भेटायला बोलव, आधी मी सायलीसोबत बोलून घेईन आणि त्यानंतर जे काही आहे ना ते सगळं सगळं आता क्लिअर करायला पाहिजे घरच्यांशी आणि सायलीशी. यावरती चैतन्य सांगतो, ठीक आहे, मी सायली वहिनीला आता तिकडे सांगून येतो की तुम्ही लवकरात लवकर कुसुमताईंना सांगतो सायली वहिनीला घेऊन यायला. इकडे कुसुम मधुभाऊंना सांगते, सायलीच्या मनामध्ये वाईट वाईट विचार यायला लागलेले आहेत. सायली नको ते काहीतरी करण्याच्या आधी आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा सायलीला थोडं देवाधर्माच्या ह्याच्यामध्ये रमवलं ना तर कदाचित बरं होईल. म्हणजे त्यामुळे काय होईल माहिती आहे का, सायली या सगळ्यामध्ये आता थोडीशी त्या गोष्टीतून बाहेर पडेल. या गोष्टीतून बाहेर पडल्यामुळे तिला थोडंसं सावरायला वेळ मिळेल आणि काहीही झालं तरीसुद्धा सायली या सगळ्यातून बाहेर पडली तर आपल्यासाठी ही गोष्ट चांगली आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, तू तिला देवळात घेऊन. आता कुसुम फोन करून चैतन्यला देवळामध्ये कुठे भेटणार, काय भेटणार हे सगळं आता कळवते. ज्या वेळेला चैतन्यला देवळामध्ये भेटायचं कळतं, चैतन्य मग आता इकडे अर्जुनला घेऊन त्याच देवळामध्ये यायला निघतो. त्याच वेळेला चैतन्य अर्जुनला सांगतो, आम्ही दोघंजणं, मी आणि कुसुमताई, आम्ही दोघंजणं तिकडेच थांबतोय, पण तू एक काम कर, काहीही झालं तरीसुद्धा सायली वहिनीला आजच्या दिवसाला ही भेट घडवूनच आण आणि काहीही झालं तरीसुद्धा आज सायली वहिनीला तुला आता मनवायलाच पाहिजे. तिच्या मनामध्ये जे काही आहे ना ते सगळं तुला जाणून घ्यायचं आहे आणि तिला घरी येण्यासाठी तुला मनवायचं आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन आता सायलीला भेटायला येतो, पण अर्जुन सायलीवरती रागावलेला असतो. सायली ज्या वेळेला कुसुमच्या सोबत आता तिकडे येते त्यावेळेला सायली अर्जुनच्या समोर येते, पण अर्जुन सायलीकडे बघत पण नाही. सायली सांगायला लागते, ऐका ना अर्जुन सर, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती रागवलेले आहात, पण खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या वचनामध्ये मी अडकलेली होते. मधुभाऊंच्या वचनामध्ये अडकल्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता काहीही करता येत नव्हतं. त्यांनी मला तुमचं तोंड पाहण्याची बंदीसुद्धा केली होती. अर्जुन म्हणतो, तू अर्जुन काहीच बोलत नाही. ॲक्च्युली सायली सांगायला लागते, खरं तर माझी चूक मला कळालेली आहे, यावरती अर्जुन सांगायला लागतो, जर तुला तुझी चूक समजली असेल तर तू एक काम करायचं, मधुभाऊंच्या इथून उठायचं आणि आता सरळ सरळ इकडे आता यायचं आहे आपल्या सुभेदार घरामध्ये, तर आणि तरच मी तुला माफ करू शकतो. यावरती सायली म्हणते, मला तुमचं म्हणणं पटतंय, तुम्ही जे काही बोलताय ना ते सगळं पटतंय, मला सुभेदार घरामध्ये यायला पाहिजे, पण मी सुभेदार घरामध्ये अशी आता कोणाचंही मन दुखवून नाही येऊ शकत. काहीही झालं तरीसुद्धा आता सुभेदारांच्या घरामध्ये मी हक्काने आणि सन्मानानेच येणार, कारण सुभेदारांची मोठी सून म्हणून मला धूमधडाक्यात एंट्री करायची आहे. असं आता कुणाच्या विरोधाला हे करून कुणाचं मन दुखवून मला एंट्री करायची नाही आहे. मला असं वाटतंय तुम्ही मला समजू शकाल. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही मला कधी समजून घेणार आहात? तुम्हाला दरवेळेला मी समजून घ्यायचं, पण तुम्ही मला समजून घेत नाही आहात. यावरती मग मात्र सायली सांगायला लागते, फक्त एकदा, फक्त एकदा तुम्ही माझी बाजू जर का ऐकून घेतलीत तर या सगळ्यामध्ये तुम्हाला समजेल की मी जे बोलते ते बरोबर आहे. जगाकडून, सगळ्या घरच्यांच्याकडून ज्या वेळेला आपल्या नात्याला संमती मिळेल ना, त्याच वेळेला मला असं वाटतंय की हे नातं मी आता पुढे नेण्यासाठी सक्षम आहे. असं म्हटल्यावर या दृष्टीने विचार केला तर पुढच्या भविष्याच्या दृष्टीने आपल्याला हे बरं पडेल. जर आपण सगळ्यांच्या संमतीने एकत्र आलो ते मला हवं आहे. मी मधुभाऊंना मनवण्याचं काम करीन, तुम्ही तुमच्या घरच्यांना मनवा, हीच आपल्या प्रेमाची कसोटी आहे. जोपर्यंत आपण आपल्या घरच्यांना मनवत नाही आहोत, आपण आपल्या घरच्यांना या सगळ्यामध्ये सांगत नाही आहोत की आपण चुकलो किंवा आपण आता काय निर्णय घेतोय आणि त्यांची आपल्या निर्णयाला जोपर्यंत संमती मिळत नाही तोपर्यंत मला माफ करा, तुम्ही मला माफ करा, मी या सगळ्यामध्ये तुम्हाला अजिबात आता इकडे त्या घरामध्ये येऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन थोडासा उदास होतो. अर्जुन उदास होतो आणि त्यानंतर मग आता इकडे अर्जुन विचार करतो की सायलीचं म्हणणंसुद्धा बरोबर आहे, तरीसुद्धा तो सायलीकडे डुंकूनही बघत नाही आणि तो सांगतो, जोपर्यंत तुम्ही माझं म्हणणं ऐकत नाही आहात, तुम्ही या घरात येत नाही आहात, तोपर्यंत मला तुमच्याशी बोलायचं नाही आहे. मी प्रयत्न तर करणारच आहे, मी या सगळ्यामध्ये प्रयत्न करणार आणि प्रयत्न करून मी तुम्हाला घरात आणण्याचा अगदी तुम्हाला वचन देतो, पण तोपर्यंत ही माझी शिक्षा आहे की मी तुमच्याकडे बघणार पण नाही. सायली सांगते, ही शिक्षा तुमच्यासाठी नाही आहे, ही शिक्षा तर आता माझ्यासाठी आहे. असं म्हणत इकडे आता सायली अर्जुनच्या जवळ येते आणि त्याची माफी मागायला लागते. त्यावरती मग आता चिडलेला अर्जुन थोडासा मान फिरवतो आणि ठीक आहे, तुम्ही तुमच्याबद्दलचं सगळं सत्य सांगितलेलं आहे, आता मला माझ्या पद्धतीने वागू दे, काहीही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये मी घरच्यांना मनवण्यासाठी साम दाम दंडभेद काहीही करणार. सायली सांगते, हे बघा, कुणालाही जबरदस्ती या सगळ्यामध्ये तुम्ही आता मनवण्याचं काम काही करू नका. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, हे पण आता तुम्हीच सांगणार का मी काय करायचं ते? सायली म्हणते, तुमचं चिडणं साहजिक आहे, तुमचं चिडणंसुद्धा साहजिक आहे, तुमचं माझ्यावरती रागवणंसुद्धा साहजिक आहे, पण मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की तुम्ही मला माफ करा, पण मी येऊ शकत नाही जोपर्यंत आपण आपल्या घरच्यांना मनवू शकत नाही. फायनली हे असं ठरतं आणि सायली सांगते, सर पण मी तुम्हाला भेटायला नक्कीच येईन, याच देवळामध्ये मी तुमची वाट पाहीन. अर्जुन म्हणतो, मी नाही येणार. यावरती सायली म्हणते, सर तुम्ही काहीही बोललात, तुम्ही नाही आलात तरी मी तुम्हाला भेटायला येणार आणि हे मात्र खरं आहे. असं म्हणत सायली या सगळ्यामध्ये आता अर्जुनला समजवण्याचा, मनवण्याचा, पटवण्याचा तिच्या परीने प्रयत्न करत असते, पण अर्जुन सायलीकडे बघण्यासाठी सुद्धा आता तयार नसतो. फायनली अर्जुन घरी आल्यावरती अर्जुन आता कल्पना आणि पूर्णाई यांच्यासमोर आपला आता प्रस्ताव मांडतो. अर्जुन सांगायला लागतो की सायली आणि माझं आमचं दोघांचं बोलणं झालेलं आहे, आम्ही दोघंजणं एकमेकांच्या सोबत आता नवीन लग्नाच्या नात्याने पुन्हा एकत्र येण्यासाठी आम्ही आता तयार आहोत. तुमच्या सगळ्यांच्या परवानगीची गरज आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये जर का परवानगी दिलीत तर आम्ही नवरा बायको या नात्याने एकत्र येणार आहोत. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी चिडते आणि लग्नाचा तर या लोकांनी बाजारच मांडलेला आहे, यांना हे लग्न म्हणजे आता इकडे खेळ खंडोबा वाटतो. काहीही झालं तरी लग्न कॉन्ट्रॅक्ट करा, त्यानंतर लग्न मोडा, हे सगळं आता इकडे माझ्याकडे ही थेरं चालणार नाहीत, तुमची ही थेरं तुमच्याकडेच ठेवायची असं म्हणत आता इकडे पूर्णाजी चिडलेली असते. यावरती कल्पना म्हणते, अर्जुन खरंच लग्न म्हणजे तुला काही खेळ वाटतो का की कुठेही हे करायचं आणि काही करायचं? तुला लग्न करायचं असेल तर आमची नाही नाहीये, आम्ही या लग्नाला संमती द्यायला तयार आहोत, पण या सगळ्यामध्ये आम्हाला इतकंच वाटतं की तुझं लग्न हे सायलीसोबत नाही व्हायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, माझा जीव गेला तरी बेहत्तर, मी सायलीशीच लग्न करणार. आता इकडे कल्पना आणि आता पूर्णाई या दोघींनी तर पूर्णपणे विरोध केलेला असतो. दोघींच्या विरोधापुढे आता अर्जुन विचार करतो, काय करू? सायलीना तर घरच्यांनी सगळ्यांनी आता मात्र पटवून मनवून त्यांच्या संमतीनेच लग्न करायचं आहे. अर्जुन खूप विचार करतो आणि या सगळ्यामध्ये घरची लोक कधीच सुधारणार नाहीत जोपर्यंत ही तन्वी घरी आहे. ही या घरच्यांना आता या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी हेच करायला लावते आणि काही ना काहीतरी सगळ्यांच्याबद्दल आता मनामध्ये सायलीबद्दल विष कालवण्याचं काम करते. आणि त्याच वेळेला आता इकडे अर्जुनच्या मदतीला देवी आई धावून येणार असते. त्याच वेळेला देवी आईचा जोगवा घेऊन जोगतीण घरी येते. जोगतीण आल्या आल्या दारामध्ये तिला प्रिया दिसते. प्रिया दिसल्यावरती जोगतिणीच्या रागाचा पारा चढतो. रागाचा पारा चढल्यावरती मग आता जोगतीण दुसऱ्याच्या घरामध्ये किती दिवस राहायचं याची ज्या माणसाला अक्कल नाही आहे ना त्या माणसानी इथे राहूच नाही. तोपर्यंत इकडे आता अश्विन समोर येतो आणि आता जोगतीण चिडते. या घरामध्ये मी आलेली आहे खरी, पण या घरात मी आलेली आहे ती फक्त आणि फक्त सगळ्यांचे डोळे उघडायला. जोगतिणीला पाहिल्यावरती सगळ्यात पहिले आनंद होतो, पूर्णाची, कल्पना या दोघींनाही आनंद होतो. त्याच वेळेला अर्जुन पण तिकडे येतो आणि अचानक या जोगतिणीचं येणं काय नवीन आता संकेत घेऊन येणार आहे हे समजत नाही. जोगतीण कल्पना आणि पूर्णाई या दोघींच्या समोर येऊन ठाम उभी राहते. दोघींच्या समोर येऊन जोगतीण आता खूप मोठा खुलासा करते. जोगतीण सांगायला लागते, घरच्या लक्ष्मीला घराबाहेर काढलं, घरच्या लक्ष्मीला घराबाहेर काढून आता तुम्ही खूप मोठा खूप मोठा अपराध केलेला आहे आणि त्यामुळे आता देवी आई तुमच्यावरती कोपलेली आहे. तुमच्या सुनेला काहीही तिची चूक नसताना तुम्ही ज्या पद्धतीने बाहेर काढलेत ना, आणि नको त्या महामायेला, नको त्या अवदसेला तुम्ही आता घरात घेऊन आलेला आहात. त्यामुळे देवी आईचा जो तुमच्यावरती आत्तापर्यंत कृपादृष्टी होती ती कृपादृष्टी आता तुमच्याकडून हरलेली आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे प्रियाकडे ती रागाने बघते आणि काय ग, कोणाच्या घरात किती राहायचं, किती दुसऱ्याच्या घरामध्ये इंटरफेअर करायचं, ही गोष्ट जर तुला समजत नसेल तर या सगळ्यामध्ये इथून निघून जा, असं म्हणत ती डायरेक्ट प्रियाकडे इशारा करते. कोणाचाही अधिकार आपण कोणत्याही पद्धतीने जरी हिसकावण्याचा प्रयत्न केला तरी जे ज्याचं आहे, जे ज्याच्या नशिबातलं आहे ते त्याच्या नशिबात येतच. कुणीही कोणाचं नशीब बदलू शकत नाही. हा, तुम्ही त्यांचा प्रवाह बदलण्याचा जरी प्रयत्न करत असलात तरीसुद्धा हा प्रवाह अजिबात बदलणार नाहीये. कारण या सगळ्यामध्ये जे काही घडलंय ना त्या सगळ्या गोष्टी आता तुमच्या पद्धतीने झालेल्या आहेत, पण पुढे घडणाऱ्या गोष्टी भयानक आहेत, असं म्हणत ती आता पूर्णाईकडे येते. पूर्णाईकडे आल्यावरती ती जोगतीण सांगायला लागते, काय चाललंय काय, इतक्या वर्षाचा अनुभव तुझा, इतक्या वर्षाचा अनुभव असून या सगळ्यामध्ये तुला आता समोरची व्यक्ती खरी खोटी या गोष्टी कळतच नाहीत का? समोरच्या व्यक्तीने या सगळ्यामध्ये तुला फसवण्याची पूर्णपणे तयारी केलेली आहे आणि तरीसुद्धा तुला तीच व्यक्ती बरोबर वाटते ज्या व्यक्तीचा या घरावरती आशीर्वाद आहे किंवा ज्या व्यक्तीची या घरावरती नितांत श्रद्धा आहे, ती व्यक्ती तुला दूरची झाली. ती व्यक्ती दूरची होऊन तू आता नको त्या हिऱ्याला, आपल्या स्वतःच्या हिऱ्याला या सगळ्यातून आता मात्र बाजूला करून काचकवडीला आपल्याजवळ केलेला आहेस आणि याचा परिणाम खूप वाईट होणार आहे. देवी आईच्या कृपेने तुमच्या घरात तुमची सून आली होती, पण तुम्ही तिला हकलवून लावलं, तुम्ही तिला हकलवलं. यावरती पूर्णाई सांगायला, पण ती मुलगी खोटारडी होती, तिने आम्हाला फक्त फसवण्याचंच काम केलं. यावरती जोगतीन चिडते आणि खबरदार खबरदार सुनेला खोटारडं म्हणण्याचं काम केलं तर. खरं तर तुमच्या सुनेला तुम्ही ओळखण्यातच चुकलात. तुमची सून या सगळ्यामध्ये जे काही करते आहे ना ते सगळं आणि सगळं बरोबर होतं, पण तिला तिची जे दिसतं ना डोळ्यांना तसं नसतं, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. आपल्यासमोर ढोंगीपणाचं नाटक करणाऱ्याला आपण आता आपलंसं मानतो आणि आपल्यासमोर खरं वागणाऱ्याला त्याची काय मजबुरी आहे ही समजून घेत नाही. असं म्हणत जोगतीण सांगते, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा उद्धार करायचा असेल तर ताबडतोब सुनेला परत आणा, नाहीतर सर्वनाश अटळ आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाई कल्पना, त्यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, पण ते आमची सूनच नाहीये. मग आता इकडे जोगतीण चिडते आणि काय चाललंय तुमचं, सून नाही सून नाही, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न झालंय, एका कागदामुळे लग्न मोडतं का? यावरती पूर्णाई म्हणते, पण त्यांना हे लग्न मान्य नाहीये ना. त्यावरती आता इकडे जोगतीण सांगते, हे पण तुम्हीच ठरवणार? तुमच्या कानी कपाळी ओरडून आता तो पोरगा सांगायचा प्रयत्न करतोय की या सगळ्यामध्ये त्याने काही चूक नाही केलेली आहे, त्याने कोणत्याही प्रकारची चूक केलेली नाही आहे, तरीसुद्धा त्याने आता सांगितले की माझं सायलीवरती प्रेम आहे, तरी तुम्ही तिला आणत नाहीये. अनर्थ होणार, घोर अनर्थ होणार. करच्या घरच्या करते बाई म्हणून या सगळ्यामध्ये ताबडतोब ताबडतोब तुला तिला आणायलाच पाहिजे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिने इथे येणं गरजेचं आहे. असं म्हणत जोगतिणीने कल्पना आणि आता पूर्णाजीचे पूर्णपणे डोळे उघडलेले आहेत. कल्पना आणि पूर्णाजी या दोघींचे डोळे उघडल्यानंतर आता दोघीजणी सायलीला परत आणण्यासाठी आता निर्णय घेणार का, किंवा सायली या सगळ्यामध्ये परत घरी येण्यासाठी काय प्रयत्न करणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.